बॉलिवूड सुपरस्टार आणि भाईजान म्हणून ओळख असणारा, फिटनेससाठी प्रसिद्ध असलेला, लाखो तरुणांच्या मनावर राज्य करणारा सलमान खान हा गंभीर आजाराशी झुंजत आहे. सलमान खानला गंभीर आजार असल्याची माहिती स्वतः सलमान खाननं एका शोमध्ये दिली आणि सलमान खाननं स्वतःला ट्रायजेमिनल न्यूरॉल्जिया या आजारानं त्रस्त असल्याचं जाहीरपणे सांगितलंय. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते ट्रायजेमिनल न्यूरॉल्जिया हा चेहऱ्यावरील तीव्र वेदना देणारा विकार आहे. हा आजार नेमका काय आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ट्रायजेमिनल न्यूरॉल्जिया हा एक दुर्मिळ पण गंभीर आजार आहे. मेंदूतील रक्तवाहिन्या चुकीच्या प्रकारे एकमेकांना जोडल्या जातात. या आजारात धमन्या आणि नसा थेट एकमेकांशी जुळतात. मेंदूतील शिरा फाटून रक्तस्राव होण्याची शक्यता. चेहऱ्यावर विजेसारखा वेदना आणि शॉक जाणवू शकतो. गालावर, जबड्यात, ओठांवर, डोळे, कपाळाजवळ वेदना जाणवतात. डोकेदुखी, दौरे, लकवा, चक्कर आणि बोलण्यामध्ये अडचण येते ही लक्षणं आहेत. मेंदूतील रक्तस्राव, झटके आणि स्ट्रोक यांसारख्या घातक समस्या सुद्धा उद्भवतात.
हा आजार मेंदूपासून येणाऱ्या 5 नंबरच्या नसेमुळे होतो. मेंदूपासून एकूण 12 नसा बाहेर पडतात. त्या 12मधील 5 नंबरच्या नसेला आम्ही ट्रायजेमिनल नर्व असे म्हणतो आणि ही नस चेहऱ्यावरच्या संवेदना मेंदूपर्यंत पोहोचवण्याचे काम करतात. तर काही पेशंटना अशा प्रकारच्या आजारांमध्ये चेहऱ्यावर खूप तीव्र वेदना होतात, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिक शॉक किंवा करंट लागल्यासारखं होतं. तेव्हा तो दाह इतका जास्त असतो की कधी कधी पेशंट त्याच्यामध्ये आत्महत्या पण करून घेतात, म्हणून त्याला आत्महत्येचा आजार असं पण म्हणतो.
आणि हा आजार आपल्याला आहे असं स्वतः भाईजान म्हणतोय आणि.